समाधानाचें स्थान। एका रामावाचून नाहीं जाण। विषयीं गुंतले सर्व जन। चित्त मन तेथे केलें अर्पण। तेथे कोणास न येई समाधान। पावे सुखदु:ख समसमान। विषयाचा केला कंटाळा। परि मनावर बसला त्याचाच थारा। पैका हातीं खेळवला। त्यानें हात काळा झाला। हा दोष नाहीं पैक्याला। आपण त्याला सत्य मानला। एका मानापोटीं दु:खाचें मूळ। हें जाणती सर्व सकळ। वैभव संपत्तीचा सहवास। हाच दु:खास कारण खास। व्यवहाराच्या चालीने चालावे। वेळ प्रसंग पाहून वर्तावे। चित्ती समाधान राखावे। जोवर जरूर व्यवहारांत राहणें। तोवर त्याला जतन करणें। ज्याचा घ्यावा वेष। तैसे वागणें आहे देख। व्यवहारात जैसे जगाने वागावे आपल्यापाशीं। तैसेच वर्तन ठेवावे आपण दुसऱ्यापाशीं। ज्याचा जो जो संबंध आला। तो तो पाहिजे रक्षण केला। आपलेकडून कोणाचें न दुखवावें अंत:करण। तरी व्यवहारात जे करणें जरूर तें करावें आपण। संगत धरावी पाहून। बाह्य भाषणावर न जावें भुलून। मिष्ट भाषण वरिवरी। विष राहे अंतरीं। असल्याची संगत नसावी बरी। ज्याचा त्यास द्यावा मान। लहानाचे राखावे समाधान। मोठ्याचे पुढे व्हावे दीन। वागत जावे जगी सर्वांस ओळखून। मनाने व्हावे श्रेष्ठ। बाह्यांगी राहावे कनिष्ठ। न करावा कोणाचा उपमर्द। गोड भाषण असावे नित्य। आळसाला न द्यावा थारा। सगळ्या जीवनाचा घात ज्याने केला। पराधीनता अत्यंत कठीण हे खरे असे। पण त्याच्याशिवाय जगतात कोणी नसे। तरी व्यवहारात मिंधेपण न राहावे। आळशीपण नसावे। देह आळशी न ठेवावा हे जरी खरे। तरी त्याची परिस्थिती ओळखून वागणे बरे। मागे काय झाले हे न पाहावे। उद्या काय होईल हे मनी न आणावे। आज व्यवहारात योग्य दिसेल तसे वागावे। प्रयत्नांचा कंटाळा न करावा। आज जे मिळाले ते घ्यावे। पुढे जास्त मिळवण्याचा प्रयत्न करावा. विना केले काम न मिळत असे दाम. धन संग्रही राखावे. सर्वच खर्चून न टाकावे. थोडे थोडे लोकांचे देणे देत जावे. आणखी जास्त न करावे. नोकरी ज्याची करणे जाण। त्याचे मानावे प्रमाण। व्यवहारात असावी दक्षता। अचूक प्रयत्न करावा सर्वथा। प्रपंचात असावे लक्ष। सत्याचा धरावा पक्ष। जो जो प्रसंग येईल जैसा। प्रपंचात वागेल तैसा। याचे नाव प्रपंचात दक्षता। व्यवहार करावा ऐसा जपून। कोणाचे नुकसान न होऊ द्यावे चुकून। भगवंताचे आहो आपण। ही मनी ठेवावी ओळखण। समाधानाचे स्थान। एका रामावाचून नाहीं जाण। म्हणून राम ठेवील त्यात मानावे समाधान। राखून नामाचे अनुसंधान। प्रयत्नावाचून व्हावे हित। ऐसे न आणावे चित्तात।
जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम।